शिवाजी शिंदे अनिल देसाईंवर बोलताना आपली लायकी तपासून बोला नाहीतर तुमची काळी कृत्ये बाहेर काढायला वेळ लागणार नाही असा जोरदार इशारा महेंद्र देसाई यांनी भाजप म्हसवड मंडल अध्यक्ष शिवाजी शिंदे यांना दिला दैवडी येथील स्वाती मंगल कार्यालयात कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला यानंतर शिवाजी शिंदे यांनी अनिल देसाईंवर केलेल्या टीकेचा जोरदार समाचार घेतला यावेळी महेंद्र देसाई काय म्हणालेत पाहूया सविस्तर काल आमचे नेते सन्मान्य सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्यावरती एक प्रेस कॉन्फरन्स झाली मान तालुक्याच्या एका कोपऱ्यातल्या दहा गावांचा पाऊण तालुक्याचा अध्यक्ष शिवाजी शिंदे ह्यानं खूप शिवराळ भाषेत हा काल अनिल भाऊ देसाई यांच्याबद्दल बोलला एकेरीवरती बोलला आमच्याकडून कोणीही टीका केली नव्हती आमचा प्रचार आम्ही आम्ही आमच्या पद्धतीनं चांगल्या संस्कृतीनं करत होतो पण शिवाजी शिंदे ह्यानं जी काल भाषा वापरली त्या भाषेला एक उत्तर दिलं पाहिजे आता शिवाजीला शिंदेला मी उत्तर दिलं पाहिजे एवढी शिवाजीची लायकी नाही शिवाजी शिंदेला उत्तर द्यायसाठी हिथं एवढी जण आलेत की भैया आम्हाला बोलू द्या म्हणलं थांबा जरा आवर घातला मी कार्यकर्त्यांना मला शिवाजी शिंदेला सांगायचं आहे ज्या आमदाराच्या जोरावर तू उड्या मारतोयस त्या आमदाराच्या समोर तुला तुझ्या भाषेत उत्तर देऊ आम्ही त्यावेळी तो आमदार तुला वाचवायला सुद्धा येणार नाही हे लक्षात ठेवू ज्या पद्धतीने अनिल भाऊ देसाई यांच्यावरती शिवाजी शिंदे बोलतोय शिवाजी शिंदेनं त्याच्या तोंडाला लगाम घालावा नाहीतर शिवाजी तुझी काही कृत्य सगळे आम्ही बाहेर काढू तू शेनवडीत काय काय केलेस काय काय नाही केलेस हे सगळे आम्ही बाहेर काढू अनिल भाऊंच्या आशीर्वादानं तू कुकडवाड जिल्हा परिषद गटातनं सदस्य झाला नाहीतर तुझी लायकी ग्रामपंचायतीला निवडून यायची शेनवडीतनं नाही हे तुलाही माहिती आहे आणि सगळ्या तालुक्याला माहिती आहे आमदाराच्या सुपाऱ्या घेऊन तू बोलायला जाऊ नको तुला ते झेपणार नाही तू तु तु तुझ्या नेत्याला म्हणजे आमदार जयकुमार गोरेला बोलायला सांग त्याला आम्ही उत्तर देऊ उग तुझ्यासारखे पाळे बाहेर सोडून आमच्यावर तुम्ही भुंकू नका तुम्हाला एक सांगतो शिवाजी शिंदे सख्या बहिणीला सख्या भावाला तुम्ही ग्रामपंचायतीला सोसायटीला निवडून आणू शकत नाही ही तुमची लायकी लोकसभेला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एक सांगायचंय लोकसभेच्या इलेक्शनला जी शेवटच्या दोन दिवसांना दोन दिवसात यंत्रणा आता स्वच्छ शब्द वापरतो यंत्रणा म्हणजे पैसे जी यंत्रणा आमदार जयकुमार गोरेंनी शेनवडीत पाठवली होती जयकुमार गोरेंचे काही बाहेरची लोक पैसे घेऊन गेले होते आठ लाख रुपये हेही सांगतो जबाबदारीनं बोलतोय ते घेऊन गेले होते वाटायला आणि त्या शिवाजीला फक्त एवढंच सांगितलेलं तू त्यांच्यावर फिर घरं दाखव ही लोक पैसे वाटतील आणि नावं लिहून घेतील मग हो हा इतका मोठा चोर आहे शिवाजी मग ह्याला प्रश्न पडला आता आपलं माल कसा आपण दापायचा यानं काय केलं शेनोडीत एक चेअरमन वस्ती आहे त्या चेअरमन वस्तीला पहिल्यांदा ही पैसे वाटायला गेली तिथं ह्यानं काय केलं शिवाजीनं त्याच्या दोन बगलवाक्यांना सांगितलं जसा हा अंधाराचा बगलवाक्य आहे तसं शिवाजीनं शिवाजीच्या दोन बगलवाक्यांना सांगितलं तिथली कुत्री जरा सोडा म्हणजे बाहेरची लोक घाबरतेली कुत्री सोडली मी जबाबदारीनं बोलतोय एकाला कुत्र चावलं त्या चेअरमन वस्तीला बाहेरचा पैसे वाटणार आलेला त्यानं हाय अशी बॅग शिवाजी शिंदेच्या हातात दिली की बाबा शिवाजीराव तुम्ही पैसे वाटा आम्ही मसवडला जाऊन पहिले इंजेक्शन घेतो दोघं जण आलती बाहेरची ती गेली ह्या शिवाजी शिंदेनं त्या आमदारानं पाठवलेलं यंत्रणा म्हणजे घातोडं उचललं त्यातलं बगल बच्च्यांना दोन दोन पैसे दिलं आणि ती गाठोडं घेऊन जाऊन कोंबडीच्या खोराड्यात लपवलं ही ह्या शिवाजीची लायकी आहे तर शिवाजी शिंदे आज मी बोलणार नव्हतो पण अनिल भाऊंवर जर तू वार करायचा असेल बेर तर हा महेंद्र देसाई प्रति वार करणार हे लक्षात ठेव तुझ्या बरोबर आमदाराच्या सगळ्या पुलावळींना मी सांगतो जर का नाटक केलं तर त्या नाटकाला तसंच उत्तर आम्ही देणार हे लक्षात ठेवा आम्ही पण काय बांगडा भरलेला नाही त्यामुळे अनिल भाऊ देसाई यांच्यावरती बोलताना शिवाजी तू तुझ्या लायकीत राहून बोल आणि शिवाजी तुला अजून एक चॅलेंज देतो जिल्हा परिषद सोडून दे आमदारांच तुझी उमेदवारी आता डिक्लेअर का तू सांगेल त्या जिल्हा परिषद गटात मी उभा राहतो माझ्या समोर तू उभा आणि तू निवडून येऊन टाकोड वाट खो बाजूला तू सांगेल त्या आंधळी जिल्हा परिषद गटात ना सुद्धा तू उभा राहा तुझ्या विरोधात मी लढतो त्यामुळे तुझी लायकी काय हे आमदारालाही माहितीये फक्त अनिल भाऊ वरती भोकायला त्या भागातलं पाहिजे म्हणून तुला सांभाळ आहे त्याची लायकी आमदारांबद्दल तू काय काय गांध्या बोललाय हे आमदारांनाही माहिती त्यामुळे तू एक लक्षात ठेव की तुझ्या लायकीत तू राशीवाजी नाही तर तुझी लायकी हे तू फक्त सांग काल ले चिटोऱ्या घेऊन तू सांगत होता अनिल देसाई मी तया अनिल देताई अरे अनिल देसाईना बोलवाय तू अजून एवढा मोठा दा झाला नाही महेंद्र देसाई सक्षम आहे तू सांग बोरातवाडीत मंडप लावायचा चौथात का लावायचा मंडप माझ्या पैशानं लावतो कारण तुझी राहत नाही मंडपवाल्याला पैसे द्यायचे एवढा चोर आहेस तो मोठा मी लावतो मंडप बोराठवाडीत समोरासमोर आणि सांग तिथं की तू काय काय आज कामं केली आणि जिल्हा परिषद सदस्य अनिल भाऊच्या मेहरबानीवर तू झाला किती पोरांच्या उद्योजकांना कामं दिली किती पोरांना घडवलंस तू एक एक मला एक मिस ह्या शिवाजी शिंदेनं शेनवडीतलं एक पोरग कामाला लावलेला दाखवावं आणि देसाई मी शेनवडीतली दहा पोरं कामाला लावलेली आत्ता शेनवडी चौकात दावून दाखवतो महेंद्र देसाई इथे उभा राहिले ह्यातली पन्नास टक्के शेनवडीची लोक येते आणि ही शेनवडीची लोक सांगतील हा शिवाजी शिंदे स्वतःच्या गाडीवर बसून घरात न येऊन शेनवडी चौकात थांबतो गाडीला लॉक करतो वरघरी पोरग एखादं बोलवतो पाच की आच्छा पाच की आच्छा ही ह्याची लायकी आणि हा शिवाजी शिंदेनं परत अनिल भाऊ देसाईंवरती बोलू ह्याच्यापेक्षा वाईट पद्धतीनं त्याला उत्तर दिलं जाईल एवढंच मी सांगतो धन्यवाद आमच्या खबर गावाकडची या, गावा या चॅनेलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा धन्यवाद